साई प्रसादालयात मोफत जेवण बंद करा, भाजपचे माजी खासदार सुजय विखेंची मागणी. शिर्डीतील साईबाबा संस्थाने मोफत जेवण बंद करावं. फुकट जेवणामुळे महाराष्ट्रातील भिकारी येथे गोळा झाले आहेत आणि हे पैसे मुलांच्या भवितव्यासाठी, शिक्षणासाठी खर्च करावे अशी मागणी माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी केली आहे. प्रसंगी यासाठी आंदोलन करण्याची वेळ आली तरी मागे हटणार नाही असा इशारा सुजय विखे पाटील यांनी दिला आहे. सुजय यांच्या या वक्तव्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. शिर्डीतील साईबाबा संस्थान भक्तांच्या देणगीतून हजारो पन्नास हजारपेक्षा जास्त लोकांना मोफत जेवण देत आहे. त्यामुळे शिर्डीत भिकाऱ्यांची संख्या वाढली आहे. मोफत जेवण बंद करावं आणि मुलांच्या भविष्यासाठी हा पैसा खर्च केला जावा अशी अपेक्षा माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केली आहे. सुजय विखे पाटील यांच्या वक्तव्यावरून मोठी खळबळ उडाली आहे. देणगीदार साई भक्तांनी तीनशे पासष्ट दिवस अन्नदानासाठी बुकिंग करून ठेवलेलं असून याचा आर्थिक बोजा साईबाबा संस्थानावर पडत नाही. साई संस्थानाकडे साडेचारशे कोटीहून अधिक निधी अन्नदानासाठी पडून आहे. तो निधी साई संस्थानला अन्य कुठेही वापरता येत नाही. अनावश्यक लोकांनी येथे येऊन जेवण करणे आणि गुन्हेगारी वाढणे या दृष्टीने बघू नये. महाप्रसाद म्हणून भाविक साई प्रसादालयात भोजन करत असतात असं साई संस्थानाचे माजी विश्वस्त आणि काँग्रेसचे पदाधिकारी एकनाथ गोंदकर यांनी म्हटलेलं आहे.
प्रसादालयामध्ये आपण मोफत जेवण देऊ राहिले, पंचवीस रुपये केलं पाहिजे, खरंच पेड केलं पाहिजे. तो जो पैसा वाचेल तुम्ही मुलांच्या, आमच्या मुलांच्या भविष्यासाठी खर्च करा. अख्खा देश इथं येऊन फुकट जेवतोय, भिकारी सगळे महाराष्ट्राचे इथं गोळा झाले. कृपया करून प्रसादालयामध्ये मोफत जेवण हे आपण बंद करावं, ही माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे. आणि ग्रामस्थांसमवेत मीटिंग घेऊन निश्चित आम्हाला आंदोलन करायची वेळ आली तरी आम्ही करणार.
Bureau report, S B N Marathi, Shirdi.